कार्यक्रम संपन्न करने की मुझे दीजिए इजाजत. नमस्कार. विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गुजरातमध्ये राजकोट इथं काल संध्याकाळी एका गेम झोनला लागलेल्या भीषण आगीत नऊ मुलांसह सव्वीस जणांचा मृत्यू झाला. शाळांना उन्हाळी सुट्या तसंच शनिवार असल्यानं या ठिकाणी लहान मुलं आणि त्यांच्या पालकांची मोठी गर्दी होती. संध्याकाळच्या सुमारास या ठिकाणी अचानक लागलेल्या आगीनं रौद्र रूप घेतलं, त्यात सव्वीस जणांचा होरपळून मृत्यू झाला. मृतदेहांची ओळख पटविण्यासाठी जनुकीय चाचणी करावी लागणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. या घटनेच्या तपासासाठी विशेष तपासणी पथक एसआयटी स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. पुण्यातील कल्याणीनगर वाहन अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपी मुलाचे आजोबा सुरेंद्र अगरवाल यांना काल पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. मुलासोबत असलेल्या चालकाला धमकावणं आणि डांबून ठेवणं आदी आरोप त्यांच्यावर आहेत. कल्याणीनगर अपघात प्रकरणानंतर यवतमाळमध्ये वाहतूक पोलिसांनी वेगानं गाड्या चालविणाऱ्या अल्पवयीन मुलांवर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. अल्पवयीन मुलामुलींच्या हातात दुचाकी, चारचाकी वाहनं देण्याचं प्रमाण वाढलं आहे. परवाना नसणं, नियमबाह्य पद्धतीनं वाहनं चालवणं, मोठ्यानं आवाज करणारे सायलेन्सर्स, हॉर्न आदी वाहनांवर दंडात्मक कारवाया सुरू केल्या आहेत. काल यवतमाळमध्ये पंचेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. उच्चांकी तापमान नोंदविणारा विदर्भात अकोल्यानंतर यवतमाळ दुसरा जिल्हा ठरला आहे. अकोल्यात काल पंचेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं उच्चांकी तापमान नोंदवलं गेलं, तर नागपुरात एक्केचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. उन्हाची तीव्रता लक्षात घेता प्रशासनानं खबरदारीचा इशारा दिला आहे. ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या अमरावती विभागीय तीन दिवसीय प्रशिक्षण शिबिराला काल दिनांक पंचवीस मे पासून मांजरखेड इथं सुरुवात झाली. येथील संत गाडगेबाबा विद्यालयात सुरू झालेल्या अभ्यास शिबिराचं उद्घाटन लोकवाङ्मय गृहाचे संचालक व ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते कॉम्रेड तुकाराम भस्मे यांनी केलं, तर अध्यक्षस्थानी ए I S एफचे राज्य सचिव कॉम्रेड वैभव चोपकर हे होते. तीन दिवस चालणाऱ्या या अभ्यास शिबिरात नवीन शैक्षणिक धोरण आणि परिणाम, सरकारचे रोजगारविषयक धोरण, भारतातील महिला आंदोलन व विद्यार्थी युवक, मार्क्सवादाची तोंड ओळख व वैज्ञानिक दृष्टिकोन, भारतीय संविधान, शहीद भगतसिंग व इतर क्रांतिकारक तसंच फुले शाहू आंबेडकर यांची वैचारिक चळवळ आणि स्पर्धा परीक्षा आणि अन्य विषयांवर शिक्षक मार्गदर्शन करणार आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.